माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
ऐतिहासिक सूचना आलेली आहे. पोलीस यंत्रणेला सहकार्य करा. आपल्या सगळ्यांना सूचना करतो आपण पोलीस.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कर्जत येथील भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्त बावन्न फूट ह्या विठ्ठलाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत अतिशय जयघोषमध्ये पार पडला. आमच्या कर्जतमधील आमचे लोकप्रिय आमदार यांच्या कर्तृत्वावर ही विठ्ठलाची मूर्त या उल्हास नदीच्या तीरावर उभी राहिली आणि जसं काय पंढरपूर उभं राहिलं आणि पूर्ण अगदी वारकऱ्यांची मांदियाळी या उल्हास नदीच्या तीरावर अगदी हरिनामाच्या गजरामध्ये पूर्ण आनंदामध्ये नाचत या विठ्ठलाच्या मूर्तीचा हा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा पार पडला. या लोकार्पण सोहळ्यासाठी कर्जत तालुक्यातील सैन्य वारकरी उपस्थित राहून या लोकार्पण सोहळ्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने आनंद व्यक्त केला आणि या आनंदात झालेले सर्व भाविक भक्त, सर्व वारकरी संप्रदाय आणि सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांचे मी हरिभक्तपरायण शिवाजी महाराज देशमुख त्यांचे आभार व्यक्त करतो.